दाबून
काय चाललंय काय तुमचं आल्यापासून?
अहो उकडतंय आधी.
अहो, बघ ही लागली रडायला.
तो पोरगी रडायला लागली.
माझी मम्मी,
हा, तू तिच्याकडे जा, ये माझ्याकडे आली.
माझी मम्मी ती ती बघ की.
तर सोड तिच्या मम्मीला, ओके येईल तिच्याकडे.
आ, माझी मम्मी.
अरे वहिनी, का ग माझ्या मम्मीला धरते येतो, सोड म्हणावा. अरे वहिनी, सोड म्हणा.
अय्यो, नाही, माझी काकी पण आली.
अरे वहिनी, सोड म्हणा.
नाही, तुमचं होऊ द्या आता, माझं येईल, माझं येईल.
मामा आला आला.
मामा आलं काय?
हा.
अहो, सोडा की मला.
आला का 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 सगळीच आली आता.
आलं माझं.
तर आपली युट्यूब फॅमिली म्हणते आज ताई इकडे कसं काय?
अहो, त्या मामीला धरा की.
काल सगळी ताईकडे होती तर आज ताई इकडे कसं काय?
त्या मामीला धरा आवं.
होय का नाही बावड्या?
आज आलो का नाही?
कसं काय आता आलाय तर सांग बघ. आता तू आलाय तर सांग कसं काय आज?
बरं, तुझ्याकडे शकला बाबा.
पिवड्यासाठी आलो.
हा, मामी.
अरे रडतंय ते.
आय, पूजा हिला घे, पूजा हिला घे, पूजा
ते काय तसलं
ते मिठाने मारतात मग तर एकमेकीला काय.
हिला घे. नको पिवळी.
कोणी बनवलं? ए पूजा, तुला घे.
आग उचल.
अरे वा वा वा, पाठव मला.
कसं आहे? आज
ठेवलं की आम्ही स्टोऱ्या ठेवल्या आल्या आल्या.
कायच कळा नाही.
काय काय
सोमू मामा आले म्हणून रडायला लागली.
काय केलं, आले आले आम्ही स्टोरेज ठेवले दोघं.
होय,
हा? काय केलं?
स्टोरेज.
ते मामी म्हणले ते माहित नाही कसं ठेवायचे, मग ते आम्ही दोघांनी आल्या ठेवून टाकले.
आई आणि काहीच नाही केलं. नुसतं आले. हॅपी अॅनिव्हर्सरी बावड्या.
हा, thank you thank you.
लग्नाचा वाढदिवस शुभेच्छा.
डोक्यात आणून नाही
ही मोठी खड्ड्यात पडलेला दिवस म्हणजे पश्चाताप झालेला दिवस
अरे गप्पा, प्रियांका, बघ काय होतंय बावड्या.
खड्ड्यात पडलेला देव आता ते कळायला लागलं.
आजचा. हे म्हणजे जेलमध्ये स्वतःहून गेलेलो जे दिवस आहे, त्याला साजरी करायचा.
बाई, काय पण म्हणताय.
तुला लय कंठ होता ना, जिरून घेतलं ना, चल केक काप, त्याला म्हणतात हे. बाकी काय नाही.
त्याच्यामुळेच म्हणतात सगळे हॅपी अॅनिव्हर्सरी.
सुखातला दिवस दुःखात घालणारा दिवस
ते
आता तुला म्हणलं अॅनिव्हर्सरी करून घे, लग्नाचा वाढदिवस, केक बिक कापून घे, तर तू काय म्हणला?
आज असतो. नको म्हणलं,
हा? नको म्हणत होता.
पण ताई आली, ताई आल्यामुळं तुम्हाला सांगतो.
अहो, साधा टेटस तरी ठेवला का विचारा की ह्यांनी भैया.
मी आली नाही, हे म्हणला तू आली तरच कापणार केक, नाही तर नाही कापणार.
टेटस तरी ठेवला का विचारा की ह्यांनी मामाने.
नाही, टेटस सुद्धा ठेवला नाही, टेटस नाही, व्हिडिओ नाही, काय सुद्धा नाही, किंवा अगोदर चर्चा सुद्धा नाही, काय सुद्धा नाही. ताईला म्हणलं बघा दाजी, तुम्ही येत असला तुम्ही येत असला तरच मी करेन, नाही तर नाही.
कशी आठवण करून दिली रात्री.
तसं काहीच नाही आणि अजून काहीच नाही.
आणि तिथून आहे ना पावणे सात वाजता हल्लोय माहितीये का जिंतीतून, कारण आज दिवसभर मुंबईची पाहुण होती.
मग का ठेवलं ना?
तिथं जेवण खावणं मटण मास ती भाकरी कालवण भात बीत त्यांना
ठेव, राहू दे, थांब. लगेच कडो काढून घेतलं या.
आतीला धरा, मी चहा.
जेवण हे वाढलं, पाहुणचार केला.
आता हिला धरा, मी चहा.
मग त्यांना गावातल्या घरी ठेवलं आणि आम्ही इकडं आलो या उरकून.
हा, मग आता ताई दाजी आल्यात म्हणून करायचे.
अं, स्वयंपाकाचं काय केलं?
मग बिर्याणी मागवली बाहेरनं, कोशिंबीर, रसा, बिर्याणी वीस पंचवीस जणांची मागवली.
हा, तुझे आपलं घरगुतीच करायचं आहे फॅमिली.
खावा तुम्ही कचून, सकाळ खावा, शिल्लक राहते
उद्या सोमवार आहे सगळा खायला.
खाना. हे खायते की पोरं खाते ना.
हा?
बाकीचे आहे ती खायला.
हा? मॅडम, आईने चष्मा घातला. हा?
ओ म्हणे घातलाय मला.
ओमाने घातलं हे एकच नंबर.
काय नाही, मला मला उद्या ओम्यासारखी कठीण करायची.
लय.
कुठे गेला ते?
कुठे बाबा?
हो, मी घरच्या घरी केली.
खरं काय?
समजे ही दोघांची घरच्या घरी ह्याची अगं ही ब हिला करत होतो, ती पण मला मला पण लावा.
तुमचं तरी केले काही.
त्याला त्याला पण तिथल्या तिथंच केले.
कसं शंभू ह्याचा फोटो घे, ह्याचा फोटो घे पहिला आपला फोटो घे ह्याचा.
आकार वाकार तर कुठंच नाही त्याला.
कृष्णा आले आल्या झोपला बघा इथं. आणि पिवड्या खेळत होती चांगली बावड्या.
दाजी कुठे आहेत?
दाजी बाहेर गेले तर आलो म्हणून. केकचं काय केलं?
काय ना केक आणतो की, केक आणतो बारकान कापायचं.
हा आणतो ना, नाहीतर दाजींना सांगायला आणायला,
काय करायचं
हा देतो चष्माच काढा.
कारण गिफ्ट काहीच नाही आणलं. आम्ही उरत येऊन हाय असं आलोय पाठदिशी.
गिफ्ट काय गरज ना. अरे हे काय बारक्या पोरांना गिफ्ट आणायचं असतं. हे यांचा आल्यावर आणत आणा तुम्ही गिफ्ट.
आता ह्याचा आला की ह्याचा आला की
हे काय करायचंच नाही, पण उगा आपलं हाय दिवस म्हणून ती सुख
आलात कधी?
ते कोणी तर
वर्षातनं प-, पहिल्यांदा सुख असतं हे.
ते म्हणतात ते many many happy returns of
आव आव आव.
तीच की पहिल्यांदा कापायचं
anniversary.
होय
झालं आणि त्यात काय तर तुम्ही आला हेच गिफ्ट. बाकी बारक्या पोरांचं आलेच की आता तू पुढल्या पंचवीसला ह्याचा माझा एकला
ह्याचा हाय हा मे मध्ये.
माझा
ह्याचा अकराला आहे. ही कृष्ण ही झालं शंभू सुटिया तू पांडूचा
शंभूचा आणि कृष्णाचा झाला.
आता माझा पुढल्या महिन्यात,
सगळी शेजारीच आली.
तुझं पण आहे
मग
पुढल्या महिन्यात चार तारखेला.
चार तारखेला.
मग
वा, ह्याची ह्याची चार, ह्या ह्याची पाच आहे, कृष्णाची तुझी चार.
फक्त ब महिना चेंज आहे आमच्यात, ते तारखा सेम होत्या.
हा हा हा.
त्यामुळं ते चालू झालं की चालू झालं. त्यामुळं आपलं ही आला ही पेट्रोलच लय मोठं कष्ट आहे तुमचं. हा
नाही बा, तुझ्यासाठी दाजींनी दिवसभर की करून म्हणले चल म्हणले, नाही तर ती केक नाही कापायचा तेवढंच म्हणले.
कापायचंच नव्हतं तसं काय तर.
हा चल म्हणलं. आता काय रात्री बावड्या ह्या टायमाला माझ्यापाशी होता जिंती. रात्री ह्या टायमाला होता तिथं,
आणि उद्या- आज हित आहे.
आणि ही इथं नाही म्हणून नाही, ही इथं नाही म्हणून मी रात्री इथं आली होती.
आणि आज मी ह्या टायमाला इथं.
मग आल्याला माहिती नाही, झोपल्याला माहिती नाही.
हा हा नाही पण तुला मी सांगितलं होतं, म्हणलं I I आली म्हणलं हो की माझी.
सकाळी उठून जाताना जाताना बघतो
हा पुढे
हम्म.
आणि मग सकाळी उठून जाताना बघतो तो सोमा इथं झोपलाय.
सागर दाजी.
म्हणलं का आला? प्रियंका म्हणले आले का अकरा वाजता.
हा तर बघितलं का, फायनली आम्ही आलो आता बारामतीला. आता मस्त असा केक कापून घ्यायचा, बिर्याणी ऑर्डर केली भावड्याने. खायचं प्यायचं निवांत झोपायचं. बघा वैताग आलाय आज दिवसभर, लय कामाचा ताण पडलेला आहे. आणि व्हिडिओ पण आज मी दिवसभर काहीच घेतला नाही, कारण सगळी होती. कसं असतंय माहितीये का, तुम्ही पण म्हणतात ना नाही का, असा इकडची माहेरची आली की सगळी सारखं माहेरचीच दिसतात आहे, माहेरचीच दिसत्या सासरची. तर सासरच्यांसाठी पण भरपूर करते, आलं गेलं पाहुणचार सगळ्यांचा करते भरपूर. पण विषय काय होतो, कोणाला व्हिडिओ घेतलेला आवडतो, कोणाला नाही आवडत, त्याच्यामुळे मी कुणाचा व्हिडिओ घेतच नाही, त्यांना
ए झोपला झोपला.
ही आपली युट्यूबर आहे समधी म्हणून आपलं समध्यांचा चेहरा.
विचारत पण नाही. हा हा नाही ते जे आहे ते पाहुणे त्यांना आवड आहे बरं का व्हिडिओची, पण मलाच टाइम नाही भेटला व्हिडिओ घ्यायला, कारण पटपट उरकायचं होतं, स्वयंपाक उरकायचा होता सगळा.
नवीन पाहुणं मुंबई पुण्याचं आलं आता कोण एका मत आपण
असं जवळजवळ आहे ना दहा बारा माणसं होती सगळी. मग सगळ्यांचं जेवण स्वयंपाक ही उरकायचा आणि व्हिडिओ कधी घेत बसू. त्याच्यात स्वीटी झोपली होती, म्हणली मम्मी माझ्या पोटात दुखतंय या, ती पण झोपली होती. तिने काय केलं, गरम गरम जेवण केलं, ती तिखट भाजी होती मटणाची तरी ती खाल्ली. तिला भूक लागली होती, जेवण नव्हतं केलं सकाळपासून. जेवण केलं पोटात पडली असं नाग गरम गरम खाल्लेलं. जे झोपली ती उठलीच नाही. मग सगळा ताण एकटीवरच होता. काय मग कॅमेरा धरायला पण कोण नव्हतं. म्हणलं जाऊ द्या, म्हणलं डायरेक्ट संध्याकाळी व्हिडिओ घ्यावा ना आपल्या युट्यूब फॅमिलीला सगळं सांगावं सविस्तर, म्हणून उरकलं पडदिशी आणि हिथं आली बघा. तर यायला मला बरोबर आठ वाजले होते. आठ वाजता इथं आली. आल्यावरती फोन केला पूजाला, ये म्हणलं आम्ही आलो तिथं.
हे कशाचं काढलं ग पोरा?
पूजा म्हणली होती इकडंच या, पण म्हणलं नको येस तू या आता, नको इकडं तिकडं करायला. पूजा, शंभू, माझा शंभू, सागर आणि कृष्णा, पिवड्या सगळे आलेत बघा इकडं.
हे काय धरतो?
आई पण आली.
धर.
आपा कुठे गेला आई?
धर की तुला.
ब्लूटूथ.
आणि आपण आज जिंतीला आलत पण घरी आलं नाही तर बघा कुठं लग्नाला गेलत. घरी इकडे यायला उशीर होईल म्हणून इकडून इकडंच आलं. म्हणलं आपण बरोबर स्वीटला पुढं लावून द्यावा, म्हणजे अंधार इंधारचं दाजी मी दोघं असलं तरी काय वाटायचं नाही. पण आपण घरी आलंच नाही, इकडून इकडंच आलं. तर असू द्या, चला बघू आता केक ही आणल्यावरती केक कापताना कसा ह्यांचा वाढदिवस म्हणजे लग्नाचा वाढदिवस साजरी होतोय ती तुम्हाला नक्कीच दाखवते माझ्या चॅनलला वैशाली शिंदे या ब्लॉगला. आणि इकडे बघा दुर्गा कशी खेळते या. आणि ओमदासाठी ना मी हे आणलंय बरं का.
ए म्हणा म्हणा ओ my God.
हा पुन्हा पण आणलं या.
काय आलं?
हा वाजवू एकदा, वाजवून दाखव पडदेशी. आपल्या गावची यात्रा होती. हा
ऐ,
अयो
वरती लय भारी अंधारात.
कृष्णा उठ. आता झाली डोकंदुखी चालू झाली. प्रियंकाच्या माग प्रियंका बाई कशाला दिलं मग कृष्णाला दिलं तर कृष्णा दोन्ही.
कशाला दिलं ह्यांना काय कळतंय आत किती दोनच आणल्यात का?
हा अगं ह्याच्याकडे दोन आहेत कृष्णाचा
एक ह्याला दिन एक ओमाला दे.
गाडीत पडून एक तिथं दोनच येत.
पिवड्याचा, दोन्ही दोन्ही तोंडात धरून वाजवत होता. तर लागला सुरुवातच झाली ह्याची. तर चला डेकोरेशन हे कुठं करायचंय सांगा. चला चल ये इकडे एक मिनिट ये.
माझी होती या. दाजी दाजी होती बकरी
हम्म.
काय
माझी होती.
वाज वाज.
काय नाही करायचं.
का
कुठं काहीच नाही काहीच आणलं नाही.
नाही काय नाही काय नाही करायचं, फक्त खुर्ची बसायचं आणि केक कापायचा.
खुर्ची बसायचं केक कापून माग अॅनिव्हर्सरी नको टॅग काहीतरी.
करायचं म्हणून नाही, फक्त म्हणून करायचं म्हणून करायचं.
काय तुझं पोरांच्या काय नाही का?
काय नाही करत, काय नाही. आले आले म्हणले असते तुम्हाला.
हो हो केली सुरुवात. तिथं पण सगळ्या रानात जांभळीकड सीताफळाकड सगळं ती गोमा घेऊन पळायचे वाजवत.
ए मला फोटो पाठवलाय शंभूने.
तर चला असू द्या मग बघू काय नियोजन होतंय ते नक्कीच तुम्हाला पुढच्या
शंभूला बोलवलं.
स्टोरेज ठेवले की.
व्हिडिओ दाखव. हो पिवड्या काय वाजव. हा वाजव आधी नाचून घे. हा हा नाचा. हा तर चला असू द्या, व्हिडिओला करते इथं चेन. लय मोठा व्हिडिओ व्हायला लागला. तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाचा व्हिडिओ माझ्या चॅनलला बघायला भेटेल. बाय.
अगं.